लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
लोणी पोलीस स्टेशन हद्दीतील ममदापूर या ठिकाणी वाहन तपासणी दरम्यान एकवीस वाहनांवर कारवाई केली गेली आहे. यात चारचाकीला काळ्या काचा असणं, विना नंबर प्लेट, चित्रविचित्र नंबर प्लेट अशा वाहनांचा समावेश आहे. अठरा डिसेंबरला लोणी पोलीस स्टेशन हद्दीतील ममदापूर गाव परिसरात लोणी पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांनी अचानक भेट देऊन गाव परिसरातील वाहनांची तपासणी करून योग्य ती कायदेशीर कारवाई केली. यावेळी एकवीस कारवाया झाल्या. त्यात एकूण चौदा हजार रुपयांची दंडात्मक कारवाई झाली आहे. यामध्ये फोर व्हीलर वाहनांच्या काचा काळ्या असणं, नंबर प्लेट नसणं, नंबर प्लेटवर चित्रविचित्र नंबर असणं अशा वाहनांवर ही कारवाई करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अपर पोलीस अधीक्षक वैभव कलुबर्मे, उपविभागीय पोलीस अधिकारी शिरीष वमने यांच्या मार्गदर्शनाखाली लोणी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलास वाघ, सहाय्यक फौजदार आव्हाड, head constable Salvi Kale, constable Nanhe, constable Fatangare यांनी केली आहे. Avinash Lihinar, C news Marathi, Loni.